या बंदवरून कसे वार पलटवार सुरू आहेत तेही पाहूयात.
महाराष्ट्र बंद काय करता? हे राजकारण बंद करा. आज कोर्टाने देखील यांच्या बंदला इलिगल बंद म्हणून काहीतरी निर्णय दिलेला आहे. कोर्टाने म्हटलेलं आहे अशा प्रकारचा बंदला परवानगी देता येणार नाही. ही देखील कोर्टाने तुम्हाला हाणलेली चपराक आहे.
अरे खऱ्या अर्थानं जर तुम्हाला आमच्या माता भगिनींची चिंता असेल तर एका सुरात सूर मिसळून आपण समाजामध्ये जागृती करू, एका सुरात सूर मिसळून अशा प्रकारच्या विकृतींना त्या ठिकाणी ठेचून काढू. पण तुम्हाला त्या ठिकाणी निव्वळ राजकारण करायचं आहे, अशा राजकारणाला आई जिजाऊंचा महाराष्ट्र कधी बळी पडणार नाही हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे.
सुमोटो दखल घेत जे काही भाष्य केलं काल, सरकार आणि पोलिसांनाही फटकारलं.
आता ती चपराक ती चपराक सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना नाहीये का?
आज तुम्ही.
काल कोर्टाने जे थोबडवलं, हा थोबडवला हा शब्द मी मुद्दाहून वापरला, तो मुख्यमंत्र्यांना आणि सरकारलाच केले ना.
महाविकास आघाडीने बदलापूरला जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंदचा नारा दिलेला होता. पण काही लोक कोर्टात गेली आणि कोर्टात गेल्यानंतर कोर्टाने, न्यायालयाने एक निर्णय दिलेला आहे. न्यायालयाचा आदर राखून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने बंद करणे रद्द केलेलं आहे.
आम्ही तुम्हाला सांगितलं ना, आम्ही कोर्टाचा आदर करून आम्ही त्या पद्धतीची वाटचाल करतोय. त्याच्यामुळे आम्हाला चौकात बसायचं असेल आणि बंद आम्ही करणार नाही, लोक स्वयंस्फूर्तीनं बंद करतील.